त्यासाठी स्पेशल पाणी मांडलं.
हो हो धुतलं. ही काय करते मम्मी?
काय नाही अगं, डबा बांधते.
हम्म.
दमूनच गेला जीव माझा. स्वयंपाक ही सगळं झालं.
हम्म.
एवढं ती मला सोडवायला चल, त्यांना सोडवून आली.
हम्म.
ती पण जवळची मध्ये सोडवून आली, त्यांचं जिथं दुकान आहे तिथं.
हो, पर बाजार आणाय गेली, बाजार आणला, परत घरी.
परत येता येता बाजार घेऊन आली. आता परत दळण केलं, दळण ठेवायला जायचं.
हम्म.
तर तुमचं डबंही भरून देते तुम्हाला.
हम्म.
भाजी केली मटकीची ह्याची, पातळ केली आज.
हम्म. पातळच बरी.
हम्म.
सुकी असं.
मधल्या डब्यात भाजी भरली.
जाऊ दे, भरू दे. आणि चपात्या.
चपात्या केल्या आता.
हम्म.
तुमच्या पुरत्याच केल्या ते
हम्म. बाजार पण घेतला तिने तसं तुझं.
सगळे फिनिश करायचे, माघारी काय आलं नाही पाहिजे.
हम्म. अजून धुणं भांडी राहिल्या तिथं झाडून पुसून.
काम काय आता दिवसभर हाय तीच होईन उरकायला.
हम्म.
तुमचं आधी उरकलं पाहिजे.
हो.
पप्पांना सोडवायला जायचं, त्याच्यामुळं जरा हा पाऊण तास गेला माझा. परत येताना बाजार.
हम्म. काय नाही तर.
चालले आता बाजार काय काय आणलाय दाखवते.
हम्म.
बरेच जणांना प्रश्न पडतो हे काय आणतात का नाही, खात्यात का नाही. पण आज हाय खालीच अजून आनंद तसा मांडलाय.
हो. हो.
आणला येता येता पळत पळत ज्या आठवल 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 ते आणलं.
लागतो एक.
तुमचं डबं घ्या.
जायचं आता शाळेत. हम्म. आणायला पण थोडं लवकर जायचं शाळेत. काय नाही तर बाय सगळ्यांना.
थांब की दाखवते की काय काय आणलंय ते.
हां हां, दाखवलं.
तेलाचा डबा संपलाय, आता तेलाचा पुडाच आणला.
हम्म.
हा, आमच्या अनुष्काचा मेवा.
<laughs>
आपली जेमिनीचे 2 तेलपुडे आणले.
हम्म.
हा सर्फ एक्सेलचा निरमा आणि शॅम्पू आहे ह्यात. ही खजूर आणली अनुष्काला, सगळ्यांसाठी.
हम्म.
आपला घुंगरू शेंगदाणा आणलाय 2 किलो,
हम्म.
त्याला जरा टेस्ट येते म्हणून.
हां,
साबण आणले व्हीलच्या 4-5.
हम्म.
हा पावडर डबा आहे. हा आपला चिकन मसाला आहे. आणि हा ती काळा मसाला आणलाय अर्धा किलो. आपली हे मूग डाळ, सह्याद्री इलायचीचा चहा पावडरचा पुडा. आणि साखर 2 किलो आणली आहे, पहिली आहे 2 किलो अजून. आणि मीठ थोडं, जेवढं जेवढं हाय लक्षात तेवढं तेवढं आणलं.
टाटा. टाटाचा आणलाय.
टाटाचं मीठ. हा, तर असा बाजार आणला. आता ठेवती भरून काढले तर. आणि उरकते काम, भांडी तशीच पडल्या तिथं, धुणं हाय, झाडून हाय, पुसून हाय, सगळं सगळं काम हाय.
होय.
हम्म? गासन आणली. ही गासन लय टिकते अगं ही गासन.
हो, बरोबर.
आमची बारकी ती पिलं आहेत ना कुत्र्याची, गासनच घेऊन जाते इथं.
घासून पळून जाते ते.
ही गासन लय मला आवडली, गेल्या वेळी आणली होती ना मी.
हो, बरोबर.
2-2.5 महिने गेली होती.
तारा वगैरे निघत नाही ना त्याच्या.
तारा वगैरे निघत नाही तर फक्त काळी काळी भांडी जास्त निघत नाही, त्याला ताराची घासन लागते.
हम्म.
तर गॅसवरची ह्याची भांडी घासाय भारी आहे, पंचसारखी मस्त.
हम्म. हम्म.
असू द्या तर बाय. आणि आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
Bye bye.
Bye bye.